नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. केंद्र सरकारने सर्वसामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील यांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय आणि या निर्णयाची अंमलबजावणी दिवाळी दसऱ्यापूर्वीच घटस्थापनेला म्हणजे 22 सप्टेंबर पासून होणार आहे. GST परिषदेने आता देशभरात जो टॅक्स संकलित केला जातो त्यासाठी 5 आणि 18 असे दोन प्रकारचे स्लॅब निश्चित केलेले आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आपल्या दैनंदिन वापरासाठी ज्या वस्तू लागतात, मग त्यामध्ये दात घासण्याची पेस्ट असो, डोक्याला लावण्याचं तेल असो किंवा मग इतर अन्नधान्य असो, यावर आता जो टॅक्स पूर्वी मोठ्या प्रमाणावर लागत होता तो कमी प्रमाणात घेतला जाणार आहे. नेमकं या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना कसा दिलासा मिळतो याची चाचपणी करण्यासाठी आपण जळगावातल्या प्रसिद्ध दाणा बाजारात आलेलो आहोत आणि तुम्हाला दाणा बाजाराचं वैशिष्ट्य सांगतो. दाणा बाजारामध्ये अन्नधान्यापासून तर ड्रायफ्रुट्स असतील अशा अनेक वस्तू या माफक दरामध्ये मिळतात. त्यामुळे या ठिकाणी दिवसाकाठी 40 ते 50 कोटी रुपयांची दैनंदिन उलाढाल होत असते. आता आपल्यासोबत जळगाव जिल्हा व्यापारी महामंडळाचे उपाध्यक्ष प्रवीण पगारिया आहेत. या साऱ्या विषयासंदर्भात आपण त्यांच्याशीच वार्तालाप करणार आहोत. प्रवीणजी, आता GST परिषदेने जो निर्णय घेतलेला आहे, टॅक्स स्लॅब 5 आणि 18% असे दोन असणार आहेत. कोणत्या जीवनावश्यक वस्तू यामुळे स्वस्त होतील, सर्वसामान्य नागरिकांना त्याचा थेट फायदा कसा होणार आहे?
सगळ्यात प्रथम की सरकारनं हे जे GST कमी करण्याचं आणि फक्त 2 स्लॅब ठेवण्याचं पाऊल उचललं आहे, हे फार स्वागतार्ह आणि प्रशंसनीय आहे. अनेक दिवसांपासूनची व्यापाऱ्यांची मागणी होती. फायदा नागरिकांचा 100% होणारच आहे, पण त्याच्यापेक्षाही व्यापाऱ्यांना एक ईज ऑफ बिझनेस म्हणजे एक सुलभ व्यापार आणि एक चांगली टॅक्स प्रणाली ह्या 2 टॅक्स स्लॅब केल्यामुळे येणार आहे. दाणा बाजारमध्ये ज्या वस्तू विकल्या जातात अन्नधान्यावर, असंही होलसेल पॅकिंगवर टॅक्सचा रेट जो आहे तो 0 आहे, परंतु ड्रायफ्रूट आणि मसाले आयटम यांना टॅक्स 12, 18 आणि 28 पर्यंत सुद्धा आहे. याच्यामध्ये जे खजूर आहे, ज्याला आपण ड्राय डेट्स म्हणतो, किसमिस आहे, पिस्ता आहे, या वस्तूंवरचा टॅक्स जो 12% होता तो या 22 तारखेपासून जो आहे तो 5% होणार आहे. याच्यामुळे सामान्य नागरिकांना जे ड्रायफ्रूट्स या दोन्ही तिन्ही वस्तू ज्या आहे, ज्या रोजच्या जीवनातल्या भाग आता झालेल्या आहे, त्याच्यामुळे नक्कीच फायदा होईल. तसेच सरकारनं ज्या वेगवेगळ्या वस्तूंवर जे रेट्स कमी केले आहे त्या नक्कीच सगळ्या जीवनावश्यक वस्तू आहे. मग त्याच्यात पेस्ट असेल, टूथब्रश असेल, काही डेअरी प्रोडक्ट्स आहे, आणि इतरही जसं पेट्रोलियम काही आयटम्स आहे, अशा या सगळ्या वस्तूंवरचा जो टॅक्स त्यांनी 5 आणि 18 स्लॅब केला आहे तो फार चांगला आहे. त्याच्यामुळे नागरिकांचाही फायदा होईल आणि व्यापाऱ्यांनाही व्यापार करताना त्याचा फार मोठा दिलासा मिळणार आहे.
प्रवीणजी, आता या टॅक्स स्लॅबमध्ये जे बदल झालेले आहेत, एक व्यापाऱ्यांकडून असं सांगितलं जातंय की जी अनागोंदी होती पूर्वी, काही ब्लॅकमध्ये माल विकला जायचा, तर त्यात सुसूत्रता येईल. नेमकं ते कसं होणार आहे ते थोडं विस्ताराने सांगा.
टॅक्स रेट हा जेवढा कमी असतो तेवढं टॅक्स चोरी ही कमी होते, हा अबाधित सत्य आहे. टॅक्स रेट खूप जास्त असल्यामुळे कॉम्पिटिशन करताना कुठेतरी त्याचे लूपहोल्स काढले जातात आणि ती टॅक्स चोरी केली जाते. ती मग लिगली असते पण ती शेवटी टॅक्स चोरी असते. सरकारने जेव्हा हे दोनच टॅक्स रेट राहतील तर टॅक्स चोरीचं प्रमाण हे खूप प्रमाणात कमी होईल, कारण की टॅक्स कमी असला तर शेवटी बाकीचे जे खर्च असतात ते परवडणारे नसतात आणि त्याच्यामुळे टॅक्स चोरी 100% थांबेल. जास्त टॅक्स 28% टॅक्स राहिला तर कुठेतरी त्याचा दुरुपयोग होऊन त्याचे कायद्यातले पळवाटा वापरून ती टॅक्स चोरी केली जाते. परंतु याच्यामुळे ती टॅक्स चोरी कमी होऊन सरकारलाही टॅक्स जेवढा पाहिजे तेवढा नक्की मिळेल.
आता अमेरिकेकडून जे टॅरिफची भीती इतर राष्ट्रांना दाखवली जात आहे, भारतही त्यापैकी प्रमुख राष्ट्र आहे, तर टॅरिफची जी भीती आहे त्याला डिफेंड करण्यासाठी कुठंतरी हा निर्णय घेतलेला आहे असं सांगितलं जात आहे. त्याचं नेमकं कसं गणित आहे सगळं?
सरकारने हा टॅक्स स्लॅब रेट कमी करताना जर आपण थोडा व्यवस्थित त्याचा अभ्यास आणि विचार केला तर बहुतेक आयटम असे आहे की जे आपल्या देशातनं बाहेर एक्सपोर्ट होतात आणि जर भारतातही त्याच्यावर GSTचा रेट जास्त असेल आणि परत टेरिफही त्याच्यावर आता वाढवण्यात आलेला आहे, तर इथला टॅक्स रेट कमी करून त्याचा टेरिफवरचा परिणाम कमी व्हावा हा सुद्धा एक उद्देश सरकारचा असू शकतो आणि त्याच्यामुळेही हे टॅक्स रेट कमी केलेले आहे. उदाहरणार्थ डेअरी प्रॉडक्ट्स जे आहे ते आपल्या देशातनं चांगल्या प्रमाणात एक्सपोर्ट होतात आणि त्याच्यावरचाही त्यांनी टॅक्स रेट कमी केल्यामुळे टेरिफचा फारसा परिणाम त्याच्यावर होणार नाही आणि आपलं जे एक्सपोर्ट आहे ते जशाचं तसं राहील असं वाटतंय.
मला एखादं असं उदाहरण सांगता येईल का की ही वस्तू बाजारामध्ये पूर्वी 12% टॅक्सने अशी मिळत होती आणि आता 22 तारखेपासून जो 5% टॅक्स लागणार आहे त्यामुळे या वस्तूचे रेट एवढ्यापर्यंत कमी होऊ शकतात? म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला कसा दिलासा मिळेल? जनरली नागरिकांच्या मनात हाच प्रश्न आहे की कॉमन मॅनला याचा थेट फायदा कसा होणार आहे, तर ते उदाहरणादाखल कसं सांगता येईल?
उदाहरणार्थ तुम्हाला अगदी सरळ सांगतो की जसं किसमिस आहे, जर त्याच्यावर 12% GST आधी होता तर 100 रुपयाच्या किसमिसला 12 रुपये लागत होते, तर त्याचा रेट 112 रुपये होत होता. आणि आज त्याचा रेट जर 5 झाला तर 112 रुपये लागणारी वस्तू आता तुम्हाला 105 रुपयाला ती मिळेल. तर 7% म्हणजे 7 रुपये त्याच्यात कमी होतील आणि 7%ने ती वस्तू कमी होईल. तसंच 28% शेतकऱ्याला एक टायर घेताना जर 5,000चा टायर तो घेत होता तर त्याला जवळजवळ 1,400 रुपये त्याच्यावर टॅक्स भरावा लागत होता. तर त्या 5,000च्या टायरवर 1,400च्या जागेवर आता फक्त त्याला 250 रुपये टॅक्स भरावा लागेल. तर त्याला जवळजवळ 1,100 ते 1,200 रुपये एका टायरमध्ये कमी लागतील. तर याप्रमाणे जे जे रेट कमी झाले आहे तो नक्कीच फायदा हा सामान्य नागरिकाला आणि सामान्य जनतेलाच होणार आहे.
सामान्य नागरिकांना जसा प्रश्न पडलाय तसा मलाही एक प्रश्न आहे की सरकारने एवढा मोठा निर्णय घेताना साहजिकच सरकारचा महसूल कमी होणार आहे, तर नेमका सरकार यातून बॅलन्स कसा साधणार आहे, त्या संदर्भात काही सुसूत्रता आहे का?
एकूण हे पाहताना असं वाटतं की हे जे स्लॅब रेट कमी केल्यामुळे नक्कीच सरकारचं कुठेतरी लॉस होईल. तो लॉस भरून काढण्यासाठी त्यांनी जे अंमली पदार्थ आहे जसं टोबॅको आणि दारू वगैरे या वस्तूचा जो टॅक्स स्लॅब होता तो वाढवून टाकलेला आहे. जवळजवळ होणाऱ्या लॉसच्या 50% जो त्यांचा लॉस आहे तो या वाढवलेल्या टॅक्स रेटमुळे निघेल आणि जी चोरी होते ती चोरी थांबल्यामुळे सुद्धा जो राहिलेला अर्धा लॉस आहे तो टॅक्स जास्त भरल्या गेल्यामुळे निघेल असं वाटतं आहे. कारण की कोणतंही आर्थिक गणित जुळवल्याशिवाय सरकार असे एवढे मोठे पाऊल उचलत नाही आणि हा नक्की त्यांनी विचार करूनच या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
एक कॉमन मॅन आणि एक व्यापारी म्हणून तुम्ही या निर्णयाला 10 पैकी किती मार्क्स द्याल आणि त्याचं कारण सांगा.
ॲक्च्युली हा निर्णय अगदी स्वागतार्ह आहे आणि 10 पैकी याला आपण नक्कीच 9 मार्क तर देऊच. त्याचं कारण असं आहे की सामान्य नागरिकांचा फायदा एक्सपोर्ट्स होणार आहे टेरिफ वाढवल्यामुळे, त्याला कुठेतरी दिलासा आणि सरकारनं आर्थिक गणितही ज्या वस्तू आपल्या देशात ज्याच्यामुळे वातावरण खराब होतं, मग त्या टोबॅको असेल, दारू असेल, व्यसनं असतील, त्याच्यावर वाढवलेलं आहे आणि त्याचा बेनिफिट जो लॉस होतोय तो तिकडनं कव्हर केला आहे. तर नक्कीच आपण या गोष्टीला 10 पैकी 9 मार्क तर देऊच. फक्त याचं इम्प्लिमेंटेशन जसं त्यांनी ठरवलं आहे त्याप्रमाणे घटस्थापनेपासून होईल अशी अपेक्षा आहे आणि अजूनही याच्यात काही ना काही बदल नेहमी होत राहतील आणि असं वाटतंय की सरकार GST लावल्यानंतर जो व्यापाऱ्यांमध्ये एक फार मोठं भीती होती की आपला व्यापार संपेल किंवा होईल, तर जर असे पाऊल उचलत राहिले तर नक्की GST हा सक्सेस होणार.
आपण बघू शकतो GST परिषदेने टॅक्स स्लॅबमध्ये जो बदल केलेला आहे, 5 आणि 18% GST आता जीवनावश्यक वस्तूंवर लागणार आहे. याचा फायदा निश्चितच सर्वसामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील, एकूणच इंडस्ट्री असेल, सगळ्यांना होणार आहे. त्यामुळे या निर्णयाचं व्यापारी महामंडळाकडून देखील स्वागत करण्यात येत आहे. या निर्णयाची अंमलबजावणी आता केंद्र सरकार कशा पद्धतीने करतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.